तुम्ही ना शेती माझ्या बापाच्या जीवावर करा, तुम्ही तर नका काही करू.
काय तो बापा जीवावर एवढी शेत तो बापा जीवावर काय करू आम्ही?
मग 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 कशाला माझ्या बापाला पैसे मागता?
अगं मग आता थोडी अडचण आली म्हणून म्हणले असं ना आबा.
मग तुम्हाला ठेवता नाही आले का तुमच्या आधी सेव्हिंग करून?
आबा तुम्ही काय बोलले राव त्या मामाला पैसे माग म्हणून?
अरे काय बोल म्हणजे मी काय हे का माझा संसार आहे का तुमच्या संसारासाठीच बोललो ना मी, का माझा काय काय म्हणलं?
ती काय ती काय म्हणली आता पाहिलं ना तुम्ही?
उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार. अरे बाप, नाना नक्की भारी सोयाबीन पेरली, नंबर एकच सोयाबीन आली हो. तर जाऊ द्या नाना, पावसाच्या आधी एक पाऊस झाला लगेच केली सास. काहीतरी शेतीचं नियोजन लागत हो. आमचं तर काय ते फंटूस पोरग, त्याला आधी म्हणलं पाळी टाकून ठेवी, पाळी नाही करू करू आणि दामाची कुठं पाऊस आहे कुठं पाणी यायला साका. पण पहा ना, पका ना शेती म्हणजे शेती आहे हो, नियोजन पद्धती ना. आमचं आता इथून मोर बी भरण, मग इथून मोर ते पाहायचं मग ते करायचं. चला आता पका ना कोणचं बी आणलं काय पाहतो, त्यांच्याकडे जर असलं बी त्यांचं वापरू, नाही तर मग पकांना कोण पैसे घेऊ पाहू काहीतरी. आता पका ना जा, त्याशिवाय मिळणे लागायचं आपला. आता
यायला भाऊ लाईट गेली, वायर तर लाईट येऊस तर ना गोळा करून घेतो, बांधून टाकी तिथं. हे मोटरीला आहे ना लय ताण हो राहिला.
पकानाची काय खडखड चालली काय नाही हो. राम राम पकाना, काय चाललंय नाना?
अहो राम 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 राम. काय नाही, हे काय वायरी बिरी गोळा करतो ना, लाईट यायच्या आधी चालू करावं लागेल ना.
वायर काऊन काढली नवी टाकायची काय मग?
अहो नवीन आहे हो, ही जुनीच वायर आहे, नवी जावा घेता येईन तावा घेता येईन.
हा हा
ही जुनी वायरीला जॉईंट बिंड मारून देतो, वा जोडून दाखत करून घेतो.
टाकाटाकी करून घ्या बा, पण तरी जाई नवीन लक्ष राहू दे बरं का.
अहो तिथं प्रत्येक जॉईंटवर दगड ठेवून दिलाय आता.
हा रात्री तरी काय साहेब दगड आपण हाताने उचकायचो.
नाही नाही, पाणी भरपूर आहे ना, लय पाणी.
पाणी काय म्हणतं पकाना निघलं? पाणी भरपूर आहे ना? आहे म्हणत ना पकाना, पण सोयाबीन एकच नंबर केली हो.
सोयाबीन म्हणजे तुम्ही पाहिलं ना आता दोन स्प्रिंकलरची सेड पसरून दिली होती.
अहो एकच नंबर. बर पिंगलं पिंगलाची पट्टी दिली का?
हा दोन दोन पालट्या दिल्या,
अहो म्हणून नाना एकदम म्हणून सोयाबीन आली बरं का.
तराटा आणि हिरे बिरे मारून टाकले लगेच.
अरे बाब्या नाना शेतीमध्ये शेती नियोजन मध्ये बा.
कसं राहत पिक आपलं नाही का जोमात दिसलं पाहिजे,
हा हा नाही ना नाना तुमचं पहिल्यापासून काम जमत आणि पिकं जमत असेल.
मग जोमातच असलं पाहिजे आपलं. हा का आपलं नाव आहे गावामध्ये, उगाच आहे का?
हा पण नाही पका नाना, पका नाना म्हणजे तुम्ही जागी जागी बोर्ड उगाच लागले का?
मग
पका नाना शेती एक नंबर शेती. मग मला काय ना तुम्हाला कोणतं बी होते
आपलं ते आहे ना एकोणतीस झिरो दोन.
आज आहे का एकोणतीस झिरो दोन.
हा हा सोयाबीनचं.
हा नाना मग मला घ्यायचं राहू बी मग.
हा घ्यायचं ना बी आपल्या घोगरगावमधून तुम्ही.
मग काय आता नाही घेऊ पण त्याला पकडा पैसे नाही येणार आहे.
हा पैशाचं काय तिथं, हे कृषी सेवा केंद्रावाले कोणाकोण उधार मागून घ्यायचं.
हा पण नाना तुम्ही जर सांगितलं तुमचं पण तिथं कसं आहे, तुमचं मोठे पान आहे तिथं, तुम्हाला मानित आहे का अगो राव नाना?
अहो मोठ्या पाना माझा मोठ्या पाना आहे, पण माझ्या यालाच मी उधार भरून आणलाय तिथून काही.
मग त्याच्यात मला तसं घ्या नाना.
आता माझा कोटा भरला तेवढा आता मी आता माझ्या आधार कार्डवर काय केलं मी तिथून ते अंगठा देऊन लगेच तेवढं बी करून घेतलं.
नाना कसं काय मग आता आता लय मग हा हा ते आता नाही निघलं सरकार, मोदी सरकारनं काढलं ते आहे की नाही?
हा मग ते अंगठा दिला का ते लगेच बियाणं भेटत, खत भेटत, थांबला.
ते कोणत्या गोष्टीला थंब लागत, कोणत्या गोष्टीला थंब लागत.
हा
अरे चांगल्या गोष्टी काढल्या मोदीनं, फायदेशीर आहे पण बरं घ्या.
तुम्ही ना मागच्या हप्त्यात माझ्याकडे आले असते ना, मला म्हणले असते ना, हा ना ना आपल्याला आहे ना शेतीला थोडे पेरणी बेरणीला थोडेफार चलन लागत, मग आपण ऍडजस्टमेंट केलं असते ना काहीतरी.
हा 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 केलाच नाना, पण काय आता माझ्याकडे लक्षात नाही आलं. मला वाटलं होईना इकडं काहीतरी. त्या भाऊच्या मला म्हणलं आता आणतो मामा कोण, त्याच्या मामाचे कांदे इकले नाही, गडबडच झाली. त्याच्यामुळे म्हणलं पकडा आलं होईन बाबा.
आपल्याकडे राहतं बरं का बी पडेल एक एक दोन एकराचं काय मग आपण शिल्लक ठेवतो.
हा बर मग
काय होतं काय पावसा पाण्याचं काय भरोसा नाही राहत, कुठं काय गेलं कोठाळ बिठाळ बी वावरामध्ये, त्याच्यामुळं मग एखाद्या पट्टीला आपण ठेवतो.
हा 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 ते लागतच. तुमचं उशाला राहतं वाज माझ्या.
उश हा उशाल राहत आपल्या.
बर बर मग नाही व्हायचं का
हा तुम्हाला देतो पाहून कोणा कोणतरी.
बा? मग तो पकडणार, मग तो भावला भाऊ यायला जोडदार असा होता काहीतरी असा असा हा मग आपल्या
हा आपण आपण आहे ना आपल्याकडे आलेला माणसा दारात आलेल्या माणसाला नाराज करीत नाही.
नाही नाही
मग तो माणूस असो भिकारी असो कोणी असो आपला काय अडचण नाही, आपण त्याला आहे ना काही ना काही.
म्हणजे मी माझं लोक भिकारी राहिले कारण मग मी भिकारी का नाना?
अहो भिकारी नाही हो, दारात येत नाही का आपल्या कोणी वाढ ना.
मग हा हा वाढणारा वा हा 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 त्याला त्याला हा मी म्हणलं का नेमकं पण पकडणार अशी कसं करायला लागलं.
हा त्याला म्हणतो मी. तुमचं आहे ना असं आहे, तुम्ही शेंडे कुठं नाही बुडे को म्हणून अशी गंमत झाली तुमची झाली.
नाही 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 आमचं तर तुम्हाला काय सांगू ना, खाली ना वर अशी गमत झाली धरतीमध्येच, अशी गमत झाली ना.
हा चला तुम्हाला पाहून देतो कोणा कोणतरी.
हा
आता तुम्ही घरी जाणार आहे का गावात जाणार आहे?
तुम्ही म्हणत असलं ना तर गावात जाऊन लगेच बेच करून टाकू.
मला आहे ना आता जेवण करून यायचं घरून.
मग मी तो पण घरून जेवण करून येतो आणि मग मग मी गावात येतो.
बरं बरं चला. बरं बरं गावात भेटू आपण ती चौकामध्ये एखाद्या कृषी सेवा केंद्रावाल्याकडे जाऊ आणि तिथं त्यांना पाहू म्हणून देता काय आणला म्हणून दिलं त्यांनी तर हाय ठीक आहे तिथं, नाही तर मग हा
हा हा बर नाही ना ना तुम्हाला कोणी नाही म्हणणार नाही. मी घेतो कमनीमध्ये येतो त्या कमनीमध्ये आलो का आणि मग जाऊ.
बरं बरं चला. हा बरं बरं चला.
हा ठीक आहे, येऊ नाना, तेवढं ध्यान करू बघ नाना.
हा हा बरं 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 काय काळजी ना करू.
आयला जोडदार असा असा हो काहीतरी. अरे मामा तर ओके काम चालू आहे. राम राम, काय चाललं राजी?
राम राम. हे काय असं चालू आहे ना, काय करता आता पाऊस भरपूर पडलाय, मग आता म्हणलं हे मशागत व्हायला पाहिजे ना, नाही तर काय तण.
हा अहो पण मी तुमच्याकडे आलो भाऊ, माझं काम रोजच आहे, माझ्या संग बोला ना थोडं.
हा बर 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 बर.
राजी कुठे केलंय?
हे गावातच करून घेतलं ना.
गावातच का?
हा
अरे एकच नंबर राव हे.
हा.
अहो खुरपी वाचित आहे डायरेक्ट.
काय बाई खुरपीची?
नाही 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 एवढी वावरी पडत असते का बाय?
हा हा अशी खुरपीन का बाई?
आता काय कोंबडी कोंबडी नार आज खत उतर झाले उचकी आडतडून जाऊन देतात.
म्हणजे असं आहे, मग तेव्हा मी हे करून घेतलं.
हे भारी केलं राव, पण एकच नंबर केलं राव हे.
हा हा.
कोणाला केलं हे?
हे डोमेगड केलंय.
दोन मामा ते खूप घुमन द्यावं का?
हा गोमनजावचा गोमनजाव.
आहे पण जाऊ द्या, पडायला इमानदार आहे बरं का.
हा नाही नाही
कधी दादा पैसे घेतले नाही, कधी काही नाही, आणि तो खोली त्याला हा टाकळीवर मग त्याचं अजून नाव निघत बरं का.
डोकं लय त्याला.
जाऊ द्या, पण केवढे केले?
अहो ते हे काय दीडशे रुपयाला करून घेतलं.
एकच नंबर काय राव, भारी काम झालं.
हा हा
आपल्याला करावं लागत राव मग.
मग
हे बी कोणता आहे?
हे काय देवदन का काय म्हणतात ना.
हा देवदया.
हा नवीन आणलेलं आहे देवदाय आता.
हा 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 नवीन आणलं का?
हा
पण वाढ बीड चांगली आहे ना? किती वेळ लावून याला?
वाढ चांगली. याला काय दहा बारा दिवस झालीत लावून.
असं आहे ना दाजी, एकच नंबर असं राव.
हा हं? हा हलकं लय ती, त्याच्यामुळेच असं करून घेतलं.
हो हलकं नाही वाढायला हो आहे ना. अरे वा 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 अरे आपलं ते करावं दाजी असं.
करू ना आपण.
हा काय संध्याकाळी करू त्याला काय लागत?
कधी करायचं तुम्हाला? जाऊ जाऊ संध्याकाळी जाऊन कर.
हा मी उद्या माझ्याकडे भावचं पाठवून देतो आणि तेवढं करून घेऊ मग.
हा चालेल ना.
आम्हाला एक करावं सोपं सोपं हलकं हलकं हे.
हा अहो बायाला कुठे येणं यायला लावता?
नाही नाही नाही
हा?
अ, काय चाललं मामा?
काय नाही, हे चालू आहे ना काम असं.
आबा कामाला आले का इथं?
हा कामाला आले.
मग
हा अरे हे लोक जे आपाका नावाची सोयाबीन उतरून पडली, हे खाण्याच्या मामाची कपाशी उतरून पडली आणि आपला अजून काय आजच पत्ता नाही.
मग आता मग आता काय पत्त्याने तुम्ही आणून दिलं तर मी पेरायला लागन, काही कपाशी टोपिंग होईल, तुम्ही आणून द्याय ना.
अरे मी आणलेलं काही तो पाहायचं काही मी पाहायचं.
आता मी कवर लोक पाहू आबा.
कवर पवन झालं का ऐंशी वर्षाच तू?
अहो आता जनावर पाहतो, उजूक वावरात येतो, चक्कर मारून जातो, मला बी भरण आणून दिलं तर मी करीन ना.
अरे काय बी भरणार तर बी भरणार तो तो पाहायचं काही मी काही पाहायचं ना मग.
आता मला काय ओळखीन का कोणी?
नाही आता तुला कवर थोडी थोडी ओळख पाड ना, कोण सांगत याच्या सांगत त्या सांग ओळख पाड ना थोडी.
तुम्ही काय ओळख पाडी, त्या ओळख पाडली का तुम्ही म्हणते त्याच संघ हिंडा तो.
म्हणजे काय चांगल्या चांगल्यासाठी ओळख पाड का बोंबलं दारू सगळं माव खाय गो खाय ते सगळं होतो मग.
अहो मग आता मग ते तेच जोडीदार आहे मग दुसरे नाही.
त्याच्यामुळेच यांची ओळख व्हायना.
आई आहे का काय होतं चांगले काम चांगले काम सांग माझी ओळख झाली पाहिजे.
हा, हे याड्या बाबले झेंडा ते.
मामा तसं काहीच नाही. एक तर कसं आहे, चांगल्या माणसासंग ओळख पाडली का आमच्या आबा म्हणते त्या माणसांग काय राहतो बोगस हिंडायला.
मग
म्हणजे पा आता त्या दिवशी आहे का ते पते खेळत होते लोक त्यांच्या संग तेच जाऊन उभा राहिला होता.
हा
मग ते चांगले लोक नाही का?
मग हे हे चांगले आहे का?
ते चांगले लोक चांगले लोक आहे खरे. मला सांगत का म्हणजे ते चांगले लोक आहे.
या अशा टोकराजवळ नाही जाऊन उभं राहायचं कधी.
बावळट ते मग हे खाण्या मामा तिथे यायचं हे पाय खाण्या मामा कसे आऊत आहे की ते हे पाहायचं
काम धंदे चालले कुठं तिथं पाहायचं काय चालू आहे. हा
अहो मग मग आता ते घरचं पाहून हे कसं कवा यायचं मामाकडे?
कोणतं काय ते पाहायचं ना.
म्या
बरं चाल जाऊ दे मध्ये. आता हे पाय कसं आहे याच केलंय खाण्या मामा ना आपल्याला करून घ्यायचंय आपल्या कपाशी झाकायला.
अरे अवघड आहे, हे लय भारी आहे.
हा
हा हे पाय अख्खं खुरपणी वाचत ते.
मग हे घेऊन जाऊ ना आपल्याकडे.
हा म्हणजे त्यांनी लगेच दाखवलं घेऊन जाऊ.
आणि आम्ही काय करायचं?
तुम्ही उद्या करा ना, आम्ही करून घेतो ना आज.
हा पाच आहे पहा खाण्या मामा.
हे उलटी टंगरी करायला पाहिजे.
अहो याच आहे पाटील नवरा म्हणलं तुम्हीच आज आहे उरफड काम याचं.
हा हा
अहो मग आता घे म्हणलं चालू होईल ना आपलं लगेच आबा.
अरे अजून तुम्हाला कपाशी लावायची.
अहो आमचं असंच आहे अजून पोरग व्हायचं आत कोणी डॉक्टर कोणी कोणी वकील करून कोणी सरपंच करून पोरग
हा
अरे हा बरोबर, आमच्या वावरातच काही नाही, म्हणजे पीक आल्यावरच ते हे करावं लागत का?
व्हायचं आणि लग्न व्हायचं अशी गंमत आहे आमची.
तुमचं साऱ्याच्या मागूनच राहत बाबा हो.
हा वरती मग घोडे आमचं.
हा
नाही म्हणजे पीक आल्यावरच अं, खुरपावं लागत का?
नाही नाही पिकाच्या आधी दोन तीन महिने खुरपण घ्यायचं मग पीक करायचं. उगाच वाढला नाही हा.
कौशिक जलमले होते.
ते येतं पहाटे चार वाजता
ते बापाला माहिती आहे ना.
हा हे असेच उलट काम करायला पाहिजेत.
पहाटे चार वाजता जमलेले ते शेतकरी येत नाही ते. याच्या आधी पीक लावायच्या आधी खुरपा खारपी करायची
अहो पण मी काय म्हणतो, तुम्ही आरडा आरडी करूच तर तुम्ही हे पिकाचं हे आणून द्या ना मला सगळं.
कोणी केलं?
असं आहे ना.
हा
बरोबर ठीक आहे देतो मी आणून. ते पकडायला येऊ राहिलं आता बी घ्यायचंय आपल्याला.
हा मग
ते वगैरे खुश केंद्र नाही का ते कमानी पैसे येऊ राहिले.
हा हा मग तुम्ही काय करा, मला आहे ना सगळं बी भरण आणून द्या आणि लगेच मी पेरितो आणि हे टोपून घेतो.
हा हा बर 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 ये मग तू तिकून.
जाऊ का मग? हा जाऊ का मग?
हा ये बिंदाची इकून येतो मी मग.
हा चालेल ठीक आहे.
हा खऱ्या मामा तुमचं उरकलं का?
हा.
हा.
आता आम्ही काय करणार नाही.
बर.
तुमचं चार दोन दिवस उरकला का मला सांगा, मग आम्हाला चार दोन दिवस द्याई.
हा. चालेल ना, माझा आठ ब्लॉक तुम्हाला देईन ना.
हा, कोणाचं काय असेल भाडं असेल ना ते देऊन टाकू.
हा, भाडं काय लागत हो आपल्याला, आपल्या आपल्याच करून घेऊ, आपलं घरचं आहे.
मग कोणतं तुमचंच आहे कसं आहे? अहो मग मग काय मग तर काय माहिती राहते बरं मग मग काय नाही.
हा, तुम्हाला नाही द्यायचं मग कोणाला द्यायचं? हा हा,
अहो खड्या मामा, अहो तुम्ही म्हणजे पहिल्यापासून ताण ताण भागणारे, भुक भुकण्याचे भूक भागणारे, जेडी आडी अडचणीची माणसं आहे तुम्ही.
नाही नाही, आपल्याला माणूस जसा असेल का तसंच वागवतो आपण.
हा नाही ते बरोबर आहे, लोक लबाड आहे खड्या मामा, तेवढे पुरते.
हो, हा हा, कामापुरती राहत.
हा येऊ मला बी घ्यायचंय.
चालतंय, ठीक आहे, चांगलं घ्या बी.
हा हा हेच घेतो ना.
हा हेच घ्या, याला वाढ भरपूर.
हा चालते मग, काय चालते तुमच्या मग.
हो चालू देऊ का मग? हा चालेल चालेल, ठीक आहे.
हा मग झाल्यावर मला तेवढं सांगा बघा.
हो हो हो, चालेल चालेल, चालतंय.
हा हा तीच काय अडचण.
आता कोंबड्या बी मेले. आता काय करतो, पोराला ससे सांगितले, आता ससेच पाळायचे. काय स- सशाला आहे ना एक कवळीवर घास आणि गवत असलं तरी सशाचं भागत आहे.
राम राम मामा,
राम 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 राम. काय हो बघा दादा, काय नाही.
काय चालू आहे?
अहो त्या कोंबड्या आणल्या होत्या त्या पोरानं बाजारातून, सगळ्या रोगाच्याच होत्या.
हा हा अरे
आणि मग काय झालं, त्या रोगामुळं चांगल्याही कोंबड्या मिळाल्या आणि त्याही मिळाल्या, सगळ्याच मिळाल्या.
सगळेच मेल्या का?
मग आता आता काय ठरवलं, ससे आणायचे ससे.
अरे अवघड झालं मग तर. हा ससे का?
हा मग आपल्या ते गावरान ससे, ते चांगले फूट सहा फूट वाढणारी जात, हा हा क्वालिटीची आहे ती.
ते गावरान का? हा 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 ते मार्केटला चालू आहे बा आता ते क्वालिटीचे ना.
हा
तुमच्याकडे काम काढलं होतं.
काय हो बघा दादा.
हा ते ना आपले आबा नाही का, आबाला आहे ना थोडे पैसे लागत होते बी बेरण करायला.
हा हा आपल्या आम्हाला बर.
हा मग ते आले ते माझ्याकडं, मला म्हणे पगा ना ते असं असं आहे बुवा, आपल्याला तुमच्यासारखी सोयाबीन पेरायची, तुमच्यासारखीच कपाशी करायची, मग थोडीफार मदत करावं मला, तुम्हाला एक दीड महिन्यानं दोन महिन्यानं देऊन टाकेन बुवा मी.
हा हा तुम्हाला का?
मला म्हणले होते.
बर बर.
पण मग माझ्याकडे आता सध्या मी बी भरण केलं, ते खतं पाणी घेतले, ते माझ्या आधार कार्ड ते गेलं संपून लिमिट.
हा. हा. बर.
मग आता माझं असं म्हणणं होतं बुवा तुमच्याकडे राहते, तुम्ही टक्केवारी पैसे देता, तर मग त्यांना द्या थोडेफार, काय तुमचे दहा रुपये टक्के नसते पंधरा रुपये असेल, तुमचा काय हिशोब असेल तो.
हा हा हवा आबाचा यावर तसं चांगलं आहे बरं का, पण आता कसं आहे, ये ना जरसं हात घायचा आला ते ते पोरग आहे ना, ते ते भाऊसाहेब ते काय करतं, दूध घालायला जातं, दुधाचा पगार आला म्हणजे पत्ते खेळत बसायचं.
हा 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 भाऊसाहेब, हा हा
त्याच्यामुळं त्यांचं बरं का ते
नाही नाही ते त्यांचा काय विषय नाही, पण आबाकड आबाकड पाहून तुम्ही द्या.
नाही मग ते आले ना तुम्ही त्यांना घेऊन तर देऊन टाकू ना.
मग दिसते मी करतो ना, पैशाचं काय टेन्शन नाही घेऊ तुम्ही.
नाही नाही तसं काही नाही.
मग हा व्यवहार आहे.
बरं कसं आहे, व्यापारी आहे की नाही, पैसे द्यायला काय हरकत नाही.
हा पैसे द्यायला मग तुमच्याकडं आलो कशासाठी मामा मी.
हो पका दादा, असं राहत माणसं लय गोड बोला ती बरं का.
हा हा
आणि हा माणसं लय गोड बोला ती, त्याच्यापेक्षा आहे ना दोन बोटाच्या कागदावर लिहून घेऊ, बर का?
नाही घेऊच तर कोणी कोण बोलत आहे. हा अहो लिहून घ्यायचं किती, एक एक दीड महिन्यासाठी काय आला लिहून घ्या. त्यांना गाचे दोन लाख रुपये लागते का?
बर
सगळं बी भरण करायचं त्यांना पाच दहा हजार रुपयाची गरज आहे.
बर, दहा एक हजाराची गरज आहे. बर बर,
हा काय मागते ते त्यांना दहा पंधरा हजार देऊन देऊन टाका.
हा
तुमच्या काय असेल टक्केवारी नाही ते टक्केवारी घेऊन टाका ना, काय अडचण आहे?
चालेल चालेल. बरं आपली पद्धत अशी, ते आहे ना समजा दहा हजार घेतली बर का, दहा हजाराला हजार रुपये यायचे बर का, दहा हजाराला हजार रुपये यायचे, त्यांच्या हातात नऊ हजार देणार आणि हजार रुपये पहिले महिन्याचं याच काढून घेणार,
हा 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 चालेल ना मग हजार रुपये. हा नाही तुम्ही डायरेक्ट काढून घ्या ना पहिले महिन्याचं.
आहे का नाही?
हा हा तेच कसं आहे, ते आडून पडेल, आता आडून पडेल त्याच्यामुळे ते घेतीनच काही केलं तरी.
हा हा हा
आणि ते त्यांचा विषय कसा आहे, पीक पीक उगलं ना, उतरून पडलं ना, लगेच तुमच्या दारात उभे राहणार त्यांचे ते काय याचे पैसे येणार आहे ना पीक विम्याचे काय ते मागचे राहिलेले गेल्या वर्षाचे ते पडते त्यांच्या आले आले देऊन टाकते तुम्हाला ते.
बर, हा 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 गेल्या वर्षाची चालेल चालेल चालेल
मग एक काम करा, त्यांना तुमचा हा सांगू का, मग त्यांना पाठवून देऊ डायरेक्ट तुमच्याकडे नाही तर.
चालेल ना, द्या ना पाठवून मग.
बरं मी काय करतो, जातो, मला ते भेटणार आहे गावामध्ये चौकात, तर मग त्यांना डायरेक्ट इकडे पाठवून देतो.
बर चालेल चालेल, काय हरकत नाही.
येऊ का मग मी?
पण त्यांना व्यवहार असं सांगा भाऊ, दहा हजाराला हजार रुपये यायचे.
मी त्यांना सगळं त्यांना सगळं समजून सांगतो मामा,
हा दहा हजार द्यायचे म्हणजे नऊ हजार त्यांना देणार बरं का, आणि पहिल्या महिन्याचं व्याज काढून घेणार हजार रुपये.
पहिल्या महिन्याचं ओके, पण तुमच्या भरोश्यावर शंभर टक्के लगेच पाठवून देऊ त्यांना मग.
हो एकदम. हा चालेल चालेल चालेल,
बरं येतो.
काय हरकत नाही. बरं आहे, दहा हजाराला हजार रुपये मिळत येत नाहीतरी पैसे घरात पडून तरी काय वाढत येत का?
पाणी आले का नाही पाहते नळाला. आले वाटतं पाणी. आता यांना आहे ना पाईप लावून आहे ना पाणीच भरायला सांगते. काय माहिती आता.
काय चालू सोनू?
काही नाही, पाणी आलं का पाहत होते.
पाणी आलं पाहत होती का?
हा.
बर बर, ये इकडं,
काय
ही सावलेली इकडं.
काय आबा?
अरे मी काय म्हणलं, अं, भाऊसाहेब कुठे गेलाय?
काय ते गावात गेलेले आहेत.
काय रे
काय नाही, गेलेले आहेत तसंच.
असं सहज?
हा.
अरे मला एक म्हणायचं तुला.
काय?
अरे पांडुरंगा पंढरनाथा, अरे बी भरांचे दिवस आलेत.
हा आलेत ना.
दोन तीन जण गेलो होतो पैसे पाहायला, पैशाचं काय बजेट बसलं नाही.
हम्म. नाही का?
तर मग मी काय म्हणलं, तुझ्या भावाला तुझ्या बापाला त्यांना म्हणा आपल्याला एक पन्नास एक हजार रुपये, आपले पाच एक हजार रुपये द्या म्हणा.
आता त्यांच्याकडे असतील का पैसे?
असते ना आता आता किती म्हणजे आता मागं ते म्हणले ना का बा दोन गाय ऐकल्या, बोकड्या ऐकल्या मध्ये आत्ता मध्ये.
त्यांच्या मागं लय खर्च येत.
अरे हा खर्च आहे आपल्याला थोडेच बुडवायचे.
मग
आपले काय महिने दोन महिने झाले का लगेच द्यायचे. आपण काय करू, सोयाबीन करू, सोयाबीन केली लगेच लोन करू, लोन करून त्यांचे देऊन टाकू.
आता काय माहिती देतात का नाही ते, त्यांच्याकडं त्यांना खर्चायला लागते ना, त्यांना पण बी भरणं आलं असेल ना.
झाला तुला त्यांचेच पैसे झाले त्यांना त्यांना त्यांना. अरे पण मी काय म्हणलं आपल्याला किती लागते महिना दीड महिना महिना उतरून पडलं का त्याला लोन करून देऊन टाकू. मग आज म्हण नाही बा.
बरं बघन मग मी म्हणून.
आता बघ मग पाहू पाहू म्हणजे
मग आता मला माहित आहेत का त्यांच्याकडे आहेत का नाही?
मला आहे ना त्या पाहुण्याचा लय माझ भरोसा नाही. पाहू म्हणजे सोमवार, करू म्हणजे घात, देऊ म्हणजे धोका, ह्या अशी आटीएम नको यायचे आपल्याला.
मग तुम्हीच बघा दुसरीकडून कुठून.
अरे बघितले दोन ठिकाणी पण तिथे पैसेच मिळ लागना.
हां
आता तो भाऊजी मला म्हणला होता मी जातो म्हणते सोसायटीचं प्रकरण झालं की नाही ते पाहून येतो म्हणे, तर तो अजून काय आलं पत्त्या नाही त्याचा काही कामा धामाचा.
हां
हा
बघा मग त्यांना सांगा, नाही तर कुणाला.
मग एक काम कर ना मग तू त्याला फोन करून पाहिजे तू त्या बापाला त्याला फोन करून पाहिजे ना, देत असले तर मग काय अर्थ नाही.
काय कोणाला? बरं बघते मी फोन करून मग.
हा फोन करून पाय, नाही तर मग लगेच फोन कर.
नाही करेन ना मी माझ्या मोबाईलवरून करेन.
अरे तुझ्या मोबाईलवर काय याच्यावर काय सांगत तो म्हणजे बरोबर लीक लागेल बाई.
नाही करते मी नंतर फोन.
अरे लावलाय मी फोन, बोल तुझे पप्पा आहे बोल, मिळत असले तर पाय. मा नाव नको सांगू, आवाज पण इथं होता म्हणा तुमचा संसार मा कार व्हायचा.
हॅलो, हा पप्पा, ते आम्हाला पैसे लागत होते थोडे, चार पाच हजार रुपये आम्हाला बी बी भरणाला लागत होते. तर मग एखाद्या महिन्याने देऊ देऊ तुम्हाला. हा हे बोला आमच्या आबासोबत.
हॅलो हा राम राम. हा काय नाही सहज फोन केला होता, ते सोसायटीचं काम व्हायचं आहे म्हणलं मग एक महिना दीड महिने पाच हजार रुपये लागत होते, जादा काय नव्हते. मग काय लोन केला आता सो लोन व्हायचं आहे तर लगेच लोन झालं का लगेच दिला कागदपत्र दिले भाऊसाहेब गेले का लगेच सोसायटीमध्येच गरज पडली तर म्हणलं मग मा ठेपा लावून ठेवा. बर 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 काय अडचण नाही, काय अडचण. मग मी फोन करतो तुम्हाला, तसं काय अडचण नाही. हा ते सोसायटीत काय होतं तुम्हाला फोन करतो. ठीक आहे ठीक आहे.
का बाबा कोणाला पैसे द्यायचे?
अरे कोणाला नाही द्यायचे, तुझ्या सासऱ्याला फोन लावला होता
हा त्यांना द्यायचे काय मग?
त्यांना नाही द्यायचे. अरे आपल्याला आता हे बी भरण करायचं नाही का, आणि मग त्याच्यामुळे मी म्हणलं मी तू काय सोसायटीत
हा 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 सोसायटी जाऊन आलो गावात, ती बंद आहे सोसायटी अजून.
म्हणजे का नाही का?
हा कोण नाही आलं तिथं.
मी काय म्हणलं सोयाबीन करून घेऊ, सोयाबीन करून घेऊ आणि सोयाबीन झाली का मग लगेच लोन करू आणि लोन झाला का लोकांचे देऊन टाकू.
हा सोयाबीन केल्यावर का ताबडतोब कसं काय लोन होईल ना?
हा अरे उतरले की आता तिचा दिन तो पण मी म्हणलं मग तिला म्हणलं पाय तुझ्या म्हातारीकडे ते असलं तर मग तुझ्या मेवण्याकडे कोणाकडे असलं पाहा म्हणलं पाहिजे हजार रुपये.
नाही पाय ना मग मामाकडे असेल तर पाच एक हजार दहा एक हजार काय लागेल आपल्याला.
बोलले तिने केलाय फोन आता.
काय म्हण मग मामा?
ते म्हणले बाबा म्हणे, मग मी तुम्हाला संध्याकाळी सांगतो म्हणे.
अहो संध्याकाळी म्हणा हे पाण्या पावसाचे दिवस चालू आहे, पाऊस पडला संध्याकाळ तर मग कसं पा सोयाबीन पेरायचे आबा.
मग तुम्हीच बघा ना कुणाकडून.
हा सांगा सांग ना मग तू तर सांग मग.
हा तुम्ही ना शेती माझ्या बापाच्या जीवावर करा, तुम्ही तर नका काही करू.
काय तो बापा जीवावर एवढी शेत तो बापा जीवावर काय करू आम्ही?
मग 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 कशाला माझ्या बापाला पैसे मागता?
अगं मग आता थोडी अडचण आली म्हणून म्हणले असं ना आबा.
मग तुम्हाला ठेवता नाही आले का तुमच्या आधी सेव्हिंग करून?
आबा तुम्ही काय बोलले राव त्या मामाला पैसे माग म्हणून?
अरे काय बोल म्हणजे मी काय हे का माझा संसार आहे का तुमच्या संसारासाठीच बोललो ना मी, का काय काय म्हणलं?
ती काय ती काय म्हणली आता पाहिलं ना तुम्ही, मा बापा त्यांच्या जीवावर तुम्ही हे करता म्हणून.
हे माझ्या पाहुण्याचा फोन आला परत मला आता. मी मला म्हणलो होतो त्यांना पैशाचं, तर मी फोन करतो त्यांना.
हा बरोबर विचार.
हॅलो, हा बोला ना. हा करतो मी तुम्हाला फोन थोड्या वेळानं. हा थोड्या गडबडीत आहे, मी तुम्हाला पाच दहा मिनिटात परत फोन करतो. हा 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 ठीक, का अडचण नाही. काय म्हणली म्हणजे तू
काय माझ्या बापावरच्या जीवावर शेती करायची का तुम्हाला?
कचरा बापाजीवर शेती घेती शेकरी? हा
मग कशाला माझ्या बापाला पैसे मागता?
तो बापानं काय असं काय ठिकाण आणून दिलं काय शेतीमध्ये हे करायला?
पैसे कशाला मागता मग?
आणि मग पैसे होती
अरे मग लागत असते नडी अडीला कधी, एवढी काय पोरा दापीत असती तू मग?
अडचण येतीच.
हा मग
राम राम.
राम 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 राम.
हो राम राम पाका नाना, राम राम राम.
काय पकडणार काय नाही, थोडी घरगुती बैठक बसली, निवेदन कसं वर पुढचं.
काय गडबड चालली? हा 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 हा.
हा सर अय पका ना रे, मस्त पाणी आण आणि चहा कर दोन तीन कप मस्त की.
बर बर करते.
हा हा कर कर.
हम्म.
मी म्हणलं लय आवाज येऊ राहिला, रस्त्याने चाललो होतो, घराकडे यायचं होतं, पण तुम्ही घराकडे दिसले नाही, इकडे दिसले.
हा हा नाही काय होतं आमची ना थोडं ना इथं सुनबाई नळाला पाणी भरायला ती, आणि हा गावात गेला होता, आणि थोडं आमची घरगुती चर्चा आपली चालू होती.
हा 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 का?
तू काय होतो सुनाला काही तिकड साप काही बोललो का नाही, काय तिला काही कामान धामाची.
हो ना.
हा पाहिलं ना तू?
आता आत्ताच्या पोरी ना लय टाईट येत, लय टाईट,
हा तिथं ना जसं न न मिळता न झाली पोरगी म्हणजे.
शब्द पडून देत नाही शब्द.
अहो अहो आता फक्त भांडे घालायला राहिले आता.
अहो शब्द का म्हणून नाही पडून देत?
हा
सासू सासऱ्यानं डोक्यावर घेईल राहती म्हणून पडून नाही देत.
अरे आम्ही डोक्यात नसत्या घेतल्या, पण ऐक ऐक त्याला कार नाही, पोळी भेटत नाही म्हणून आम्ही पकडा ना आपण म्हणून त्यांच्या मोर मोर करतो.
अहो
पहिलं असं होतं का? अरे काय सासुरात होता, पोरीला अशी एवढी ओळ होती, आणि आता त्या पोरी सासू सासरा मारायला निघल्यात.
अहो मी काय म्हणतो आता ही पोरगी काही तुम्ही डोक्यावर नसती घेतली तर तिला तिच्या मायबापाकडून पैसे नसते आणले का? मला सांगा बघा नाना,
हा नाही नाही, ती नाही आई बापा कोण पैसे आणले असते ते खरं आहे, पण मग येणी किती डोक्यावर घेतली.
अहो यांना ज्यादा घेतली माझ्यापेक्षा, बायको याची वाली आहे ना.
हा मग येईन समजून सांगितलं दोन शब्द तर आतापर्यंत बायको क्लिअर असती.
हा
मला बोलूनच नाही देत ना आमच्या आबा, तू कायला बोलवतो म्हण तिला.
अरे मला तू हा बोलतो भाई, डायरेक्ट हा मारायला उठतो बघा ना तिला, एवढ्या एवढा जीव तिच्यावाला गेली टॉयलेट मारून, मग मी काय करायचं सांगा तुम्ही.
नाही आता इथं रानात गेला तर लाकूड मिळत नाही, बायको कडून भेटायचे दुसरी.
मग हाच मुद्दा हाच मुद्दा मी म्हणलं भाऊ आता की कस तरी करून लोकांची काय परिस्थिती झालेली.
मग हे तुमचं घरचं जाऊ द्या, हे मी कायसाठी आलो सांगायचं ते गेलं लांब राहिलं आणि तुमच्या घरचा बिराडा चालू झाला.
हा नाही नाही आपण पकडा ना, आमच्याकडे सुरक्षित मत पाहिजे.
माझं काय म्हणणं होतं, तुम्ही ते सकाळी मला सांगितलं होतं ना ते बी भरण्यासाठी पैशाचं, मग तो एक जण पाहिलाय मी, तर मग ते द्यायला तयार आहे पैसे.
हा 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 बर द्या तयार ना.
पण मग पहिला मुद्दा तुम्हाला सांगतो, उघड उघड व्यवहार त्यांचा.
हा काय
ते काय म्हणे व्याजानं पैसे देणार आहे.
हा या या काय अडचण नाही.
अहो आबा या जर पैसे म्हणलं तर
असू दे भाऊ, ऐन टायमाला कोण नाही गाडवत नको पैसे ठेवतात.
बी भरण ना करायला थोडंफार इकडून तिकडून उलाढाल करावं लागत या.
हा
अरे एवढ्या एवढ्या पैशाकडे पाहावं नाही लागत.
नाही पण नाही. अहो पका नाना ते आता
पकडा ना, याचा याचा नाद नका माहिती सांग बोला. हा बोला काय म्हणले?
मग ते काय म्हणे मला का मग तुम्हाला काय त्यांना लागते का पैसे ते देऊन टाकीन. पण मग ते नाही का दहा हजार रुपयाला हजार रुपये म्हणले हो मला.
बाबू म्हणजे दहा टक्के
याज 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 दहा रुपये टक्क्यानं याज येते.
हा दहा रुपये टक्क्यानं.
दहा टक्के हा पकडा लय होत, पाच एक टक्के माहिती.
हा नाही मी म्हणलो त्यांना पाच रुपये टक्क्यानं म्हणा, तर त्यांना गरज आहे आता सध्या दोन महिन्यासाठी तर लागत आहे.
हा हा हा
ते म्हणे भाऊ आपल्याकडे नाही का असंच व्यवहार आहे भाऊ आपला आपलं तुम्हाला त्यांना घ्यायचे ते घ्या, नाही तर डायरेक्ट नाही म्हणा, काय अडचण नाही.
जाऊ द्या पकडा ना, आडला नारायण धरी गाडवायचे पाय असं म्हणणं आहे ना.
हा हा
आणि चाल जाऊ द्या, दहा एक हजार रुपये घेऊन टाकू आणि हजार रुपये जातील.
जाऊ द्या काय करा जाऊ
बरं मी सांगत
हा
द्या लगेच सांगा मग तुम्ही
त्याला लगेच मग.
बिंदास बिंदास. आणि
बर का.
आणि तुम्ही जा त्याच्याकडे आणि लगेच घेऊन या पैसे.
बर बर काय अडचण नाही बरं का भावशा, या असं बरं का जरा बारीक पण ना.
नाही आता मग काय करणार आता?
अरे तुला सतरा वेळेस सांगितलं होतं की या वारामध्ये का जरा शिक जरा, या जर झाला असतं ना यानं मला परत डब घ्यायचा नवून या पैसे घ्यायचे बाहेर आली.
मी नाही का मग त्या याला पण सांगतो त्या ट्रॅक्टरवाल्याला, मग तुमचं जर करायचं आलं तर ट्रॅक्टरवाला पाठवून देतो तुमच्याकडे.
हा नाही पकडणार मी पैसे घेतो लगेच नियोजन, लगेच बी लगेच घोगरगावला जाऊ, लगेच खुश बी घेऊ आणि लगेच आजच्याच करून टाकू दे.
बरोबर जातो ना त्याच्याकडं, मी निघतो, मी जातो तिकडं.
हा हा चालेल चाल तोंड वशील जाऊ दे तिकडं.
बर चाल
हा इथं बामट्या सकाळी
चला ना मग बोलत राहते नुसतं.
चल हो साहेब, ते बाबा बसले दिसते बा झाडाखाली.
हा चला
हा मग काय काय होईन आपलं काम लगेच. राम राम.
राम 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 राम. का बाबा दोघं बाप बेटे सांगा चाले.
काय नाही आलं तुमच्याकडे? हा काम होत तुमच्याकडे, ते पकडणार आले तुमच्याकडे.
हा काल भेटले होते पाका नाना, चौकात भेटले होते.
हा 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 हा
ते म्हणले बा म्हणे आबाला जरा बी भरण करायचंय, थोडी पैशाची अडचण आहे म्हणे.
हा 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 चालूच असतं मग म्हणलं तर मग
हा तर मग मी म्हणलो त्यांना पाठवून द्या, काय हरकत नाही, देऊन टाकू म्हणलं.
हा हा मग
व्यवहार आणि व्यवहार झाल्यावर आपल्याला काय अडचण आहे म्हणलं.
नाही बरोबर.
मग लवकर लवकर दिले तर मग आम्हाला
ते तुम्हाला सांगितलं असेल व्यवहाराची रीत कशी असं ना.
हा नाही सांगितलं मध्ये सर सांगितलं. हा एकदम काय अडचण नाही.
हा बा पैसे देतो बरं का,
हा हा हा
मुद्दल राहिले तर राहू द्या, पण मग महिन्याचं महिन्याला व्याज दे.
नाही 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 ते ते मीटर तुम्हाला पोहोचवेल तसं काय अडचण नाही.
हा हा महिना हा महिन्याचं महिन्याला तुम्ही भले बारा महिने वापरा, मला काही येत नाही त्याच्यात.
ते हजार रुपये तुम्हाला महिन्याच्या आधी पोहोचवतील. नाही नाही बारा महिने नाही, आता दहा हजार घेऊन बारा महिने बारा हजार घेऊन कुठे दहा हजार बोकड येत होता. आता काय आदला नारायण ते काय म्हणे ना, आहे की ना भाऊसाहेब?
घरी गाढवाचे पाय काय जाऊ दे आता काय ते.
हा चालू राहतं. नको बोलू नको, भेटणार नाही काही, तोंड हालू नको.
नाही किती सांगितले होते पाका नाना?
दहा हजार घेतो ना.
आता पैसे देतो बघ.
हा धंदा आहे लोकांचा धंदा.
हो ना.
आबा
हा
हे दहा हजार.
हा मोजलं तुझे काय?
नाही नाही अहो कोणी न कोणी येत राहत ना, बरं का.
मग हा हा हा
आता सकाळचा टाइम आहे, अजून दोघ जण येणार आहेत.
हा हा असंच का?
हा कुठं पैसे का घरात पडून काय वाढत आहे का?
नाही नाही हे उलट चांगलं आहे.
आहे का आहे का?
हा दहा हजार बारा हजार होते.
हा
चला लवकर मग बी भरम भरायचं.
हा बाय भाऊसाहेब अरे रे हे बोल, हे बोलून घे.
हो
पाच हजार किती?
चालतंय.
हा किती येते?
ये पाच हजार आहे.
आणि हे पाच हजार दहा हजार आले.
हा धरा मग.
हा हा हा
आबा ऐकून घ्या, मी व्याजाचे हजार रुपये काढून घेत असतो, पण आता तुमचं बी भरण्याचं काम आहे ना.
हा हा
आबा आहे म्हणलं, गरीब माणूस आहे, त्याच्यामुळे मी काय काढले नाही बरं का.
हा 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 बर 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 बर
पण मग पंधरा तारखेला ते हजार रुपये पाठवून
हा चालेल.
बर बर वरती वर पोस्ट करू.
द्या. हा चालेल चालेल, हा हा चालेल चालेल.
हा येऊ का मग? हा थोडं बी भरत गडबड आहे, दुसरी ताबड बोलू मग आता. ठीक आहे.
ऍक्शन.
यांना लागतो लाल गोळा खायला. यांना काय माझ्या हाताची किती पण आग होती, नुसतं मिरची लसूण करा लाल गोळा.
बाई काय चाललंय?
काय नाही,
आबा कुठे गेलेत?
आबा गावात गेलेले इथं.
गावात गेलेत काय?
हा तुम्ही कस काय आले?
बाई असं झालं, आज सोळा तारीख आहे, आपण पैसे आणले होते बी भरणाला.
हा हम्म हा आणले होते ना.
हा मग पंधरा तारखेचा वायदा होता.
हा
आता ते ना पैसे दिले असते तर मग काय येणं झालं असतं.
हम्म त्याच्यामुळेच मला वाटलंच होतं तुम्ही द्यावा नाही पैसे, पण तुम्ही दिले त्यांना.
नाही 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 बाई, आता बी भरण्याचं काम होतं ना.
नव्हते द्यायला पाहिजे तरी.
राम राम.
राम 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 राम. अहो का आबा?
अरे पडलं का काय बाबा?
अहो काल पंधरा तारीख झाली, मी काल वाट पाहिली आणि म्हणलं आज सोळा तारीख आहे, आज जाऊन यावं म्हणलं.
अहो काल यायचं. अहो नाही कालच यायचं होतं मला. काय झालं ते मी उतरलंच नाही ते पैसे तुमचे पैसे आणले आणि ते पेरलं आणि ते चार दिवसात उतरून उतरून म्हणून दहा बारा दिवस झाले उतरलंच नाही ते.
हा. हा.
नाही काही ठिकाणी मुदण्या झाल्या ते गेलं ते. आणि मग मी ये इकडे गेलो होतो, मग ये कोण पैसे आणले आणि म्हणलं मग यांना आहे ना यांचे पैसे देऊन टाकावं वरती तुमचे हजार रुपये ते.
हा. हा हा
मग मग गेलो ते इकडे, आणले पैसे त्यांचे कोणा.
आणले ना?
हा आणले आणले. मी त्यासाठी आलो होतो म्हणलं पण मग सुनबाई संग बोलावं म्हणलं दोन मिनिटं तुमच्याकडे यावं.
बर
पण मग आणले पैसे भेटले हे हजार रुपये बस आहे की नाही?
बर बर. हा
यावर यावर.
व्यवहार ना व्यवहार.
हा आणि काय नाही पैसेच काम झालं.
हा
जाऊ द्या तेच कंपनीचा दोष आहे, आपण काय करा उतरलं नाही बी ते.
नाही आता तुमचाही दोष नाही ना आपलाही दोष नाही.
हा उतरलं नाही ते बी.
हा
तेव्हा आता मी जातो दुकानदाराकडे आणि त्याला सांगत भाऊ बी उतरलं नाही बी बी ते पा
हा ते पिशव्यान बिल घेऊन जायचे.
बाई चहा विकायला काय?
नाही अजून करते ना.
हा चहा कर मग, चहा का ना
नाही नाही चहा घेऊन आलो मी.
असं आहे का?
हा चहा घेऊन आलो, पण आता मग शेजारी आलो होतो ना रामभाऊकड, मग म्हणलं आबा असतील घरी, मग असं चक्कर मारला.
हा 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 नाही काय नाही मला येतो तिकडे. चला मग जाऊ गावात.
चालेल चालेल.
मग मला त्या दुकानदाराकडे जायचंय.
बाई, स्वयंपाक झालाय का?
हा हा करते ना.
हा, कर लवकर, मी येतो दुकानात तेवढे. हा.
बर बर या.
अरे पांडुरंगा, चला आबा.
दिले यांनी पैसे, मला वाटलं देतात का नाही, म्हणत होते मी तात्यांना आधीच देऊ नका म्हणून, पण दिले. त्याला जाऊ द्या, बरं झालं दिले. मी पण आवरते स्वयंपाक ते करते करते जेवायला.
ओके.